मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ता, संघर्ष आणि सस्पेन्सचा खेळ कधी थांबतो का? प्रत्येक नेत्याच्या आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा सत्तेच्या सिंहासनावर बसून सुद्धा पायाखालची वाळू सरकत असल्याची जाणीव होते. आणि बीड जिल्ह्यातला एक नामवंत चेहरा धनंजय मुंडे सध्या याच टप्प्यावरती उभे आहेत. कधी राज्यातल्या महत्त्वाच्या मंत्रालयाच्या खुर्चीवर बसलेला हा नेता आज मात्र पुन्हा एकदा कमबॅकच्या शोधात आहे. आणि मित्रांनो, या परतीच्या वाटेवर एक वशिला ठरतोय सुनील तटकरे. चला आधी बीडच्या राजकारणाचा पट उलगडूया. एकेकाळी पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर संपूर्ण जिल्हा धनंजय मुंडेंच्या मुठीत होता. गावागावात त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यानं धूळ उडत असे. कार्यक्रमात त्यांचं भाषण झालं की कार्यकर्ते टाळ्यांनी स्टेज हादरवत. महाविकास आघाडीच्या काळात असो किंवा नंतरच्या शिंदे फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदाची झूल धनंजय बाबूंनी व्यवस्थित पांघरली होती. पण मित्रांनो, राजकारण म्हणजे फक्त गुलाबाच्या पाकळ्या नाही, काटेही असतात. संतोष देशमुख हत्याकांड, कृषी यंत्रसामग्री घोटाळ्यांचे आरोप, कौटुंबिक खटले, एकामागून एक वादळ धनंजय मुंडेंच्या आयुष्यात आले. विश्वासू साथीदार वाल्मिक कराड प्रकरणात अडकल्यानंतर विरोधकांनी धनंजय मुंडेच त्या सगळ्यात मूळ असं रान उठवलं. सरकारची प्रतिमा डागाळली म्हणून अखेर अजितदादांनी जड अंतकरणानं मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. खुर्ची गेल्यानंतर पहिल्यांदाच मुंडे जरा शांत दिसले, पण आतून मनाची घुसमट सुरू होती. याच दरम्यान पंकजा मुंडेंनी बीडमध्ये पुन्हा डोकं वर काढलं. 5 वर्ष अडगळीत राहिल्यानंतर त्यांनी रात्रीचा दिवस करत कार्यकर्त्यांना पुन्हा एकत्र केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या आणि जिल्ह्यात पंकजा इन धनंजय आऊट अशी चर्चा सुरू झाली. आरक्षणाचा मुद्दा तापला तेव्हा मुंडेंनी बंजारा समाजाच्या व्यासपीठावरून कमबॅकची खेळी केली. पण मित्रांनो, बंजारा बंजारा एकच असं बोलून त्यांनी स्वतःचं नुकसान केलं. विरोधकांनी यावरूनही राजकीय वादळ निर्माण केलं. धनंजय मुंडे हा असा नेता आहे ज्यानं आपलं नेटवर्क मजबूत ठेवलं. त्यांच्या पाठीशी अनेक जण उभे आहेत, पण त्यातल्या त्यात सुनील तटकरे त्यांच्या जवळचे, कारण तटकरे आणि मुंडेंचं नातं जुनं आहे. कर्जतच्या एका कार्यक्रमात मुंडेंनी थेट मंचावरून सांगितलं होतं, चुकलो तर कान धरा, नाही चुकलो तर पुढे चाल द्या, पण आता रिकामं ठेवू नका, जबाबदारी द्या. संपूर्ण सभा टाळ्यांच्या गजरात दणाणून गेली. मित्रांनो, हे केवळ भाषण नव्हतं, हा एक संदेश होता. तटकरे साहेब, तुम्हीच अजितदादांपर्यंत पोहोचवा. अजित पवार म्हणजे राजकारणातले अनुभवी खेळाडू. ते निर्णय घेताना भावनांना बळी पडत नाही. त्यांच्याकडे एक समीकरण आहे, पक्षाला फायदा होत असेल तरच एंट्री मिळेल. धनंजय मुंडेंची परतफेड अजितदादांच्या हातात आहे, पण यामध्ये फडणवीसांचंही कारण आहे. त्यांनी अलीकडेच छगन भुजबळांना पुढं करून ओबीसी समाजाला गोंजारलं. म्हणजेच प्रत्येक मंत्रिपद हा शह काटशहांचा खेळ. आता मित्रांनो, 2 महिन्यांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत. ही संधी जर मुंडेंनी सोडली तर पुढची 4 वर्ष ते फक्त पाहत बसतील. बीडमध्ये आपलं वर्चस्व टिकवायचं असेल तर अजितदादांशी सलगी मजबूत करावीच लागेल. तटकरे वाया अजितदादा हा वशिला यशस्वी ठरतो का की मुंडेंना अजून प्रतीक्षा करावी लागते, हा खरा सस्पेन्स आहे. मित्रांनो, धनंजय मुंडेंचा मूड वेगळाच आहे. स्टेजवर भाषण करताना हसणार, पण आतून विचारमग्न. कार्यकर्त्यांशी गप्पा मारताना ते नेहमी म्हणतात, आपला खेळ अजून संपलेला नाही. त्यांच्या जवळच्या मित्रांचं म्हणणं आहे, धनंजय मुंडेंचा आत्मविश्वास भारी आहे, पण यावेळी आता टायमिंग बरोबर साधावं लागणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एका सिनेमासारखं, हिरो, व्हिलन, ट्विस्ट, इंटरवल सगळं असतं. धनंजय मुंडेंचा प्रवासही तसाच आहे. मंत्रिपद गमावलं तरी त्यांच्या डोळ्यातील चमक अजून गेली नाही. आता प्रश्न असा आहे, तटकरे वाया अजितदादा या खेळीवर धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिपदाच्या गाडीत बसणार का, की अजून काही नवा डाव उलगडणार? तुम्ही पाहत राहा मित्रांनो, कारण पुढची पानं अजून लिहायची. राजकारणात कुणी कायमचं बाहेर नसतं मित्रांनो, फक्त योग्य वेळ साधावी लागते. धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.